महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनो जागे व्हा. मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांप्रमाणे आंदोलन करा, नाहीतर सोयाबीनला मिळणार एम एस पी पेक्षा कमी भाव. सध्या महाराष्ट्रातील सोयाबीनला मिळत आहे बेचाळीसशे ते चव्वेचाळीसशे रुपये भाव. सोया प्रदेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या दुरवस्थेचे पहिले चित्र मंदसौरमधून समोर आले. कमी भाव मिळाल्याने निराश झालेल्या शेतकऱ्यांनी शेतात उभ्या असलेल्या पिकांवर रोटाव्हेटर चालवले होते. यानंतर रतलामच्या शेतकऱ्यांनी सोशल मीडियावर मोहीम सुरू करून मध्य प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारकडे सोयाबीनचा किमान भाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल करण्याची मागणी केली. हळूहळू ही मोहीम सोशल मीडिया आणि रीलवर ट्रेंड होऊ लागली आणि त्यासंबंधीच्या अनेक पोस्ट वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होऊ लागल्या. सोयाबीनला एम एस पी सहा हजार रुपये असेल सोशल मीडियावर उभारण्यात आलेली चळवळ रतलाम युनायटेड किसान मोर्चाचे नेते राकेश टिकैत यांनी केली. सोयाबीनच्या मध्य प्रदेशातील एम एस पी बाबत सोशल मीडियावर सुरू करण्यात आलेल्या मोहिमेला आता मोठ्या आंदोलनाचे स्वरूप येणार आहे. रतलाम, धार आणि उज्जैन जिल्ह्यांनंतर आता मंदसौर आणि नीमचसह माळव्यातील अनेक जिल्ह्यांतील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीन पंचायत बोलावण्यास सुरुवात केली आहे. त्याचवेळी शेतकरी आंदोलनाचे प्रमुख नेते राकेश टिकैत यांनीही या मोहिमेला पाठिंबा दर्शवत कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना पत्र लिहून सोयाबीनचा एम एस पी सहा हजार रुपयांपेक्षा जास्त करण्याची मागणी केली आहे. टी पी धाकड मध्य प्रदेशातील शेतकरी आंदोलनाचे नेते आता सोयाबीन पंचायतीचा मोठा कार्यक्रम आयोजित करणार आहेत. सोयाबीनची एम एस पी सहा हजार रुपये करावी, अशी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे. याबाबत शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांना पत्र लिहून सोयाबीनचा एम एस पी सहा हजार रुपयांपेक्षा जास्त करण्याची मागणी केली आहे. शेतकरी नेते मध्य प्रदेशात सोयाबीन पंचायत घेणार आहेत. रॅली आणि मिरवणुका काढणे, त्याचबरोबर प्रत्येक गावात सोयाबीन पंचायतीचेही आयोजन करण्यात येत आहे. शेतकरी नेते डी पी धाकड म्हणाले, शेतकऱ्यांना एका एकर सोयाबीन उत्पादनासाठी दहा हजार ते बारा हजार रुपयांपर्यंत खर्च येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीनचा सध्याचा भाव परवडू शकत नाही. केंद्र सरकार पंचवीस हजार डॉलर रुपयांचे तेल आयात करत आहे. त्यामुळे सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. सोयाबीनचा किमान आधारभूत भाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल असावा, यासाठी मध्य प्रदेशात सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी आंदोलन करणार आहेत. खासदार राकेश टिकैत आणि पूनम पंडित यांच्यासह संयुक्त किसान मोर्चाच्या ज्येष्ठ नेत्यांनी खासदार सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या या मागणीला पाठिंबा दिला असून त्यांना या आंदोलनासाठी माळवा भागात निमंत्रित करण्यात येणार असल्याचे डी पी धाकड यांनी सांगितले.
आता हे आंदोलन रस्त्यावरही सुरू झाले आहे. सध्या प्रत्येक गावात सोयाबीन पंचायतीचे आयोजन करण्यात येत आहे. यानंतर एक ते सात सप्टेंबरपर्यंत सर्व ग्रामीण भागातील जनता जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव देण्याची मागणी करणार आहेत. यानंतर मंदसौर किंवा रतलाममध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे प्रदर्शन होणार आहे. माळवा भागातील शेतकरी नेते आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सोयाबीन पंचायतीचे आयोजन करून आंदोलनाला शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवून देत आहेत. त्याचबरोबर संयुक्त किसान मोर्चाचे बडे नेतेही सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होणाऱ्या मोठ्या आंदोलनात पोहोचू शकतात. मध्य प्रदेशातील शेतकरी आंदोलनाचे नेते आता सोयाबीन पंचायतीचा मोठा कार्यक्रम आयोजित करणार आहेत. सोयाबीनची एम एस पी सहा हजार रुपये करावी, अशी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
जो प्रांत है वो सोयाबीन उत्पादक में पूरे देश में सबसे अग्रणी है। वर्तमान समय में हमारा सोयाबीन की फसल आने वाली है और सोयाबीन का दाम जहां बढ़ना चाहिए वहां पर रोज रोज कम होते होते आज ये स्थिति हो गई है कि जो किसान अपनी भूमि पर लागत लगा रहा है वो भी नहीं निकल पा रही है। और इसका मूल कारण है विदेश से तेल का आयात करना। और देशवासियों को ये भी बताना चाहूँगा कि जो हमारी सरकार विदेश से तेल आयात कर रही है वो अमानक तेल है, वो तेल से या कई बीमारियां फैल रही है और हमारे यहाँ जो अच्छा सोयाबीन उत्पादन होता है उसका रेट डाउन हो रहा है, किसान बर्बाद हो रहा है, किसान सोयाबीन के फसलों को चौपट कर रहा है। ऐसी दशा में हमको किसान और खेती बचाने के लिए जमीन पर आना पड़ा और हम आंदोलन कैसे करें तो ये गांव की पंचायतों से हमने शुरू किया है। अब हमारी गांव में सोयाबीन की पंचायतें हो रही है, वहां पर किसान अपनी बात रख रहे हैं, लागत और मुनाफे की बात हो रही है। और अब उसके बाद हम हमारे संयुक्त किसान मोर्चा के समस्त राकेश टिकैत जी, पूनम पंडित जी, इनको और सभी जो हमारे नेता हैं उनको यहाँ मध्य प्रदेश के मालवा अंचल में लाकर हम सरकार से के सामने ध्यान आकर्षण के लिए आंदोलन करेंगे। और हमारे यहाँ शिवराज जी जो लोकसभा में बयान दे रहे हैं कि एम एस पी गारंटी कानून लागू है, हमारा ये कहना है कि लागू है तो आप खरीदो। यहाँ चार हजार नौ सौ बानवे रुपये सोयाबीन का एम एस पी है, लेकिन हमारे यहाँ पैंतीस सौ रुपये कुंटल में बिक रहा है। तो आप दो बातें लोकसभा में कर रहे हैं, ये हमारे किसानों के साथ छलावा है। इसके लिए अब सारा किसान जमीन से उठ करके देश में आंदोलन की ओर बढ़ रहा है।
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news महाराष्ट्रला. धन्यवाद.